नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये. आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने शेवयाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, कोणी नवीन जरी बनवली तरी अगदी सहज बनवू शकेल. चला तर आता सुरुवात करूया. त्यासाठी बघा, इथे मी म्हशीचे 1 लिटर फुल क्रीमचे दूध घेतले आहे. गॅसवर ते पूर्ण असे उकळी येईपर्यंत त्याला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे गाईचे दूध पण इथे वापरू शकतात. दुधाला उकळी काढीत असताना चमच्याने सारखं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साय अशी एकत्र जमा होऊ द्यायची नाही. इथे बघा, ही साखर घेतली आहे. इथे मी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. इथे मी मनुके घेतले आहे बघा, आणि इकडे हे 3 ते 4 चमचे मी तूप घेतले आहे. या 2 चमचे दुधामध्ये मी 4 ते 5 केसर काड्या घालून घेतल्या आहे बघा, आणि हे काजू आणि बदामाचे असे काप करून घेतले आहे. आणि ह्या वाटीभर शेवया घेतल्या आहे बघा, ह्या मी विकत आणलेल्या आहे. तुम्ही घरी बनवलेल्या शेवयांची पण बनवू शकतात. या शेवयांचे खूप बारीक तुकडे करून घ्यायचे नाही. आता आपल्या दुधाला अशी व्यवस्थित उकळी आली आहे, त्यामध्ये आपण इथे साखर घालून घ्यायची आहे. साखर टाकून घेतल्यानंतर याला 1 मिनिटभर असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर या दुधामध्ये व्यवस्थित मेल्ट झाली पाहिजे. आता गॅसवर एक मोठे पॅन ठेवून त्यामध्ये 2 चमचे आपण तूप घालून घेणार आहोत. या तुपामध्ये आपण घेतलेले सर्व ड्रायफ्रूट तळून घेणार आहोत. हे बघा, आता हे छानपैकी तळलेले आहेत. याला आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता परत त्याच पॅनमध्ये 1 चमचा वर तूप टाकून आपण इथे शेवया टाकून घेणार आहोत. या शेवयांना पण हलकासा रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे बघा, आता आपल्या या शेवयांचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये उकळी काढून घेतलेलं दूध टाकून घेणार आहोत. दूध पूर्ण टाकून झाल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आता यामध्ये आपण लगेच तळलेले हे ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. हे बघा हे. त्यानंतर ही इलायची पूड घेतली आहे, हे बघा, ती पण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण या केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या पण याच्यात आपण टाकून घेणार आहोत. हे केशरच्या काड्या घातल्यामुळे खिरीला अगदी छान रंग येतो. केशर घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता आणि नाही घातलं तरी पण चालते. आता व्यवस्थित याला मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. हे बघा, तयार झाली आहे शेवईची स्वादिष्ट अशी ही खीर. बनवायला पण अतिशय झटपट तयार होते ही, खायला तर अप्रतिम लागते. नक्की तुम्ही बनवून बघा. चला तर आता सर्व करूया. तुम्ही ही खीर पुरणपोळीसोबत पण खाऊ शकता आणि मांड्यांसोबत तर अप्रतिम लागते, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पण खाऊ शकतात.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.